भैरवनाथ चैत्र उत्सवानिमित्त आयोजित तरडोलीकरांचं नामवंत यात्रेचं मैदान. आजच्या मैदानामध्ये सहाव्या क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक एक वरती धावलेली गाडी राजकुमार भोसले सरपंच जंक्शन शाकीर पठाण तळेगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. राजकुमार भोसले सरपंच जंक्शन शाकीर पठाण तळेगाव यांचा घरचा साज पाहिला सुलतान आणि सम्राट. ते भैरवनाथ यात्रा उत्सवाचे सहाव्या क्रमांकाचे मानकरी ठरले.
भैरवनाथ चैत्र उत्सवानिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य असं तरडोलीकरांचं नामवंत यात्रेचं मैदान. आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक सहा वरती धावलेली गाडी श्रीनाथ प्रसन्न बापूसाहेब आंबेकर वडकी हालू ड्रायव्हर चिट्टू ड्रायव्हर मोरगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. जयकुमार भाऊकुटे, सत्तारभाई सय्यद, हानू ड्रायव्हर, चिट्टू ड्रायव्हर आणि संतू ड्रायव्हर यांचा ब्लॅक टायगर शंभू पाहिला आणि त्या जोडीला पाहिला बापूशेठ आंबेकर, विजय शेठ राठोड, भाऊसाहेब शेवाळे, सुधीर भोसले यांचा रुबाब. त्या आजच्या भव्य आणि भव्य अशा भैरवनाथ अष्टमीच्या मैदानातील पंचम क्रमांकाची मानकरी.
भैरवनाथ चैत्र उत्सवानिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य असं तरडोलीकरांचं सव्वीस वर्षाची परंपरा असलेलं मैदान आणि आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक दोन वरती धावलेली गाडी धावजी पाटील प्रसन्न रोहन सेठ मोडक वडकी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. व्हाईट गोल्ड पक्षा ग्रुप बापूशेठ आंबेकर, गोकुळ शेठ मोडक, भाऊसाहेब शेवाळे, सुधीर भोसले यांचा लाडक्या पाहिला आणि त्या जोडीला पाहिला पप्पू शेठ पाटील, आबू शेठ काळे सोनर आणि राजे फार्म यांचा महाकाल. ते भैरवनाथ यात्रा उत्सव अष्टमीच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी ठरले.
भैरवनाथ चैत्र उत्सवानिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य असं तरडोलीकरांचं नामवंत यात्रेचं मैदान आणि आजच्या मैदानामधील तृतीय क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक चार वरती धावलेली गाडी राजकुमार भोसले सरपंच जंक्शन शाकीर पठाण तळेगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. राजकुमार भोसले सरपंच जंक्शन शाकीर पठाण तळेगाव यांच्या नावावरती नशीब आजमावलं. डावीला पाहिला अनुजा नितीनाबा शेवाळे हडपसर, त्यांच्या आज चिरंजीवाचा वाढदिवस होता काल, देवराज नितीनाबा शेवाळे. डावीला पाहिला बावरे आणि उजवीला पाहिला कुमारी सायली संतोष मोडक वडकीकरांचा गुरु आणि त्या आजच्या भव्य आणि दिव्य अशा भैरवनाथ यात्रा उत्सव अष्टमीच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी ठरले.
भैरवनाथ चैत्र उत्सवानिमित्त आयोजित केलं जाणारं तरडोलीकरांचं वार्षिक यात्रेचं मैदान आणि आजच्या मैदानातील दोन नंबरची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक तीन वरती धावलेली गाडी श्रीनाथ प्रसन्न बापूसाहेब आंबेकर वडकी आणि जगदीश बापू शिंदे देवाची उरुळी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली.
डावीला पाळा सिद्धिविनायक ग्रुप जगदीश बापू शिंदे उरुळी देवाचीकरांचा चालू शिजांचा या ठिकाणी पुसेगाव हिंद केसरीचा मानकरी बावीस अकरा पिष्ट आणि त्या जोडीला पाहिला बापूशेठ आंबेकर वडके, साहेबराव पाटील यवतमाळ, सुधीर भोसले भाऊसाहेब शेवाळे यांचा लक्ष. ते भैरवनाथ यात्रा उत्सव अष्टमीच्या मैदानातील दोन नंबरच्या आणि एच एफ डिलक्स गाडीचे मानकरी.
भैरवनाथ चैत्री उत्सवानिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य असं तरडोलीकरांचं वार्षिक यात्रेचं नामवंत मैदान आणि आजच्या मैदानातील एच एफ डिलक्स गाडीचा मानकरी, एक नंबरचा मानकरी, तास क्रमांक एक वरती धा- तास क्रमांक पाच वरती धावलेली गाडी मोर्या प्रसन्न कैलासवासी बाळासाहेब माधवराव तावरे पाटील मोरगाव आणि अभिप तावरे पाटील मोरगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये एक नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. गेल्या मैदानात सुद्धा याच नावावरती नशीब आजमावलं होतं आणि या वर्षी सुद्धा याच नावावरती नशीब आजमावलं. कैलासवासी बाळासाहेब माधवराव तावरे पाटील, अभि तावरे पाटील मोरगाव यांच्या नावावरती गाडी पाहिली. कुमारी सई भाऊ मोडक वडकीकरांचा गेल्या वर्षीचा सुद्धा एक नंबरचा मानकरी आणि या वर्षी सुद्धा प्रथम क्रमांक पटकावला असा भारत केसरी किताबाचा बैजा. आणि त्या जोडीला पाहिला नाथसाहेब प्रसन्न मोहोळ शेठ धुमाळ, अर्णव शेठ साळुंके, सचिन शेठ घरात वरचे ओले यांचा सप्तहिंद केसरी बकासूर. ते आजच्या भव्य आणि दिव्य असा भैरवनाथ यात्रा उत्सव अष्टमीच्या मैदानातील वार्षिक मैदानातील प्रथम क्रमांकाची आणि याच्या बिलास गाडीची मानकरी.
सर्व विजेत्या बैलगाडी मालकांचा, चालकांचा आणि समस्त चाहत्यांचा पुन्हा एकदा तरडोली ग्रामस्थांच्या वतीनं हार्दिक हार्दिक अभिनंदन.